Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat म्हणजे पर्यटनाचा केंद्रबिंदू. karjat शहरात एंट्री केल्यावर डोळ्यासमोर मोठे मोठे फ्लेक्स दिसतात आणि ही बॅनरबाजी संपूर्ण karjat शहरात झालेली आहे. karjat शहरात येणाऱ्या जवळपास प्रत्येकालाच हा लाखोंचा खर्च करणारा माणूस माहिती असला तरी त्याच्या लाखमोलाच्या कार्याची चर्चा संपूर्ण शहरात होतीये. आमदार Mahendra Thorve शिवसेनेचे शाखा प्रमुख असताना एक तरुण सहकारी त्यांच्या राजकीय बुद्धिमत्तेचा फॅन झाला. Mahendra Thorve म्हणजे उद्याचं karjat खालापूरचं भविष्य असं म्हणत त्यांच्या समाजसेवेवर त्यानं पाऊल ठेवलं. तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि त्यानंतर थेट आमदार अशी मजल मारत Mahendra Thorve यांनी त्यांचा राजकीय डंका पंचक्रोशीत मिरवला. आणि हा तरुण सहकारी प्रत्येक प्रवासात गेल्या 20 वर्षांपासून त्यांच्यासोबत ठामपणे उभा राहिला. हा तरुण दुसरा तिसरा कुणीही नसून एक बहुचर्चित चेहरा म्हणजे नदीमभाई खान. माझा पक्ष म्हणजे Mahendra Thorve असं छाती ठोकून सांगत विरोधकांना भिडायला हा पठ्ठ्या नेहमीच सज्ज. Mahendra Thorve यांच्या समाजकार्याची शिकवण लक्षात घेऊन गोरगरिबांना मदतीचा हात पुढे करणं म्हणजे नदीम खान यांचा दिनक्रम. karjat शहरात असणाऱ्या महेंद्रगड कार्यालयातून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नदीम खान प्रयत्नशील असतात. मुळात जातीवादाची सगळी बंधनं झुगारून आपण माणूस हाच धर्म मानतो असं ठळकपणे नदीम खान यांनी त्यांच्या कार्यातून मांडलं. माघी गणपती बसवून हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला. गोरगरिबांसोबत दिवाळी साजरी करत सर्वांची दिवाळी गोड केली. प्रत्येक सणामध्ये सहभागी होऊन सर्वांशी सलोख्याचे संबंध बनवले. आरोग्य शिबिरं, मतदान ओळखपत्र, रक्तदान अशा अनेक शिबिरांमधून समाज उपयोगी कार्य केलं. आम्ही केलेल्या कचऱ्यामुळे तुमचे कपडे खराब होतात असं म्हणत स्वच्छता कर्मचाऱ्यांचा सन्मान केला. प्रभागातल्या कित्येक समस्या अहोरात्र पाठपुरावा करून जिद्दीनं सोडवल्या. प्रत्येक निवडणुकीत Mahendra Thorve यांच्या खांद्याला खांदा लावून तालुक्यातल्या मुस्लिम समाजाचं खंबीर नेतृत्व नदीम खान यांनी केलं. आत्ताच झालेल्या निवडणुकांमध्ये प्रचार करत असताना अपघातानं फटाक्यांनी भाजून सुद्धा Mahendra Thorve यांच्या नावाचा जयघोष करत नदीम खान पुढे होते. हे बघून नदीम खान यांची असलेली राजकीय श्रद्धा त्यांच्या कार्याला कौतुकाची थाप देते. मध्यंतरीच्या काळात नदीम खान Mahendra Thorve यांच्यावर नाराज असा फेक नरेटिव्ह तयार झाला. त्यामुळे शहरातल्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या.
पण हा माझा मुस्लिम मावळा आणि माझ्यावर नाराज होऊ शकत नाही, असं ठामपणे सांगून आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्व चर्चा थांबवून टाकल्या. यावरून महेंद्र थोरवे यांचा नदीम खान यांच्यावर असलेला विश्वास ठळक झाला. मुळात नदीम खान आणि आमदार महेंद्र थोरवे यांचं असलेलं हे गुरु शिष्याचं नातं राजकीय पटलावर चर्चेला दुजोरा देतं. नदीम खान यांच्या रूपानं karjat नगरपालिकेला पहिला मुस्लिम नगरसेवक मिळावा अशी कुजबूज नेहमी सुरू असते. अर्थातच आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतःहून नदीम खान यांना नगरसेवक करणार असल्याचा इशाराच दिलाय. त्यामुळे देव तारी त्याला कोण मारी. नदीम खान यांना राजकीयदृष्ट्या तारण्यासाठी स्वतः महेंद्र थोरवे असताना त्यांचं राजकीय मरण विरोधक करू शकणार नाही. आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक आणि भविष्यातला karjat नगरपालिकेतला राजकीय इतिहास रचणारा पहिला मुस्लिम चेहरा नदीमभाई खान यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.